रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
केली आहे, काय सांगाल?
मी वारंवार सांगत आलो आहे की चौदा गावातल्या लोकांच्या लोकांची जी दिशाभूल गेल्या दोन वर्षापासून होते, चौदा गावांमध्ये विकासच्या नावावरती विकास होत नाही आहे आणि ही जी गोष्ट आहे ती लोकांच्या निदर्शनास आलेली आहे. अधिवेशन देखील संपलं, परंतु चौदा गावांवर कोणताही निर्णय झालेला नाही. तर आम्ही माननीय गणेश नाईक साहेबांना विनंती केलेली आहे की या चौदा गावांची चौदा गावं, अठरा गावं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतली आणि पाच गावं अंबरनाथ तालुक्यातली, ही सगळी गावं घेऊन एक नवीन नगर परिषद करावी आणि त्या नगर परिषदेच्या माध्यमातून चांगला विकास या भागाचा करता येईल, या नागरिकांना एक मोठ्या प्रमाणात न्याय मिळेल अशी एक यंत्रणा नाईक साहेबांनी राबवावी अशी विनंती आम्ही नाईक साहेबांना केलेली आहे आणि त्याच्यावरती लवकरच निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
त्यांनी कसा रिस्पॉन्स दिला?
चौदा गावांच्या विकासासाठी नाईक साहेब नेहमीच कटिबद्ध आहेत. त्यांचा विश्वास इथल्या सर्व नागरिकांवरती आहे आणि त्यांच्या विकासासाठी गणेश नाईक साहेब योग्य तो निर्णय लवकरच घेतील अशी अपेक्षा मला आहे.
सकारात्मक होते का ते?
शंभर टक्के सकारात्मक आहेत आणि सकारात्मक निर्णय लवकरच येईल अशी अपेक्षा आहे. दिसेल चौदा गावांच्या नागरिकांसाठी हिताचा निर्णय हा शासनाकडे
तुमची मीटिंग झालेली आहे काही किंवा काय?
मीटिंग नाही, पण अशी अनौपचारिक चर्चासाठी आहेत आणि साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की चौदा गावांच्या हिताचा निर्णय आपल्या या चौदा गावातील नागरिकांसाठी असेल अशी अपेक्षा आम्हाला.
किती झालेलं?